Wardha जिल्ह्यातील दलपतपूर येथील दिव्यांग चंद्रशेखर हेरोडे यांना मारहाण केल्याप्रकरणी आष्टी पोलीस स्टेशनला आरोपी अशोक बैले, सचिन बैले, निलेश बैले, मिलिंद बैले या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार ब्याण्णव गुन्हा दाखल व्हावा यासाठी दिव्यांग चंद्रशेखर यांनी आष्टी पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला आहे. त्या अर्जात म्हटले आहे की मी एक दिव्यांग आहे आणि मला नेहमी शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्या जाते, परंतु मी दिव्यांग असल्याने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. याचाच फायदा घेत वरील चौघांनी सात ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सायंकाळी पाच वाजता ते शेतातून घरी येत असताना त्यांना मारहाण केली. ही सर्व वस्तुस्थिती पोलीस स्टेशनमध्ये चंद्रशेखर हेरोडे, दलपतपूर, जिल्हा Wardha यांनी सांगितली असता तरीसुद्धा ब्याण्णव गुन्ह्याची अंमलबजावणी करण्यात न आल्याने आमदार बच्चू कडू तसेच ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. दिव्यांग चंद्रशेखर यांना न्याय न मिळाल्यास अनिश्चित वेळी उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
मी चंद्रशेखर हेरोडे, दलपतपूर, दिव्यांग आहे आणि शेतातून येताना मला चौघांनी अडवलं आहे. निलेश बैले, अशोक बैले, मिलिंद बैले, सचिन बैले यांनी मला मार मारहाण करून मला पूर्ण जखमी केलं व त्यानंतर बोलत होते, शिव्यागाळ करत होते का लंगड्या तुझा एक पाय तुटलेला आहे तरी आम्ही दुसरा तोडलेला तरी आमचं काहीच होणार नाही आहे. आणि त्यानंतर मी त्यानंतर माझी पत्नी येऊन मला वाचवलं आणि मी नंतर पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं रिपोर्ट देऊन त्या रिपोर्टचे अजूनही पण पर्यंत काहीही कारवाई न झालेली आहे. म्हणून मी बच्चू भाऊकडे <clears throat> विनंती केली का माझ्या याचा न्याय मिळावा आणि ब्याण्णव कलम लागावी यासाठी मी त्यांच्याकडे <clears throat> विनंती केली आहे. यानंतर जर आम्हाला काही झालं तर याला पोलीस स्टेशन जबाबदार राहतील.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.